हे पहा, आता आपण कोणता स्वातंत्र्य दिवस, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आता आपण साजरा करत आहोत. प्रत्येक स्वातंत्र्याच्या दिवशी एक थीम असते. थीम म्हणजे कल संकल्पना असते. तर वर्षभर त्याच्यावर प्रोग्राम, कार्यक्रम होतात, लोकांना जागृत केलं जातं. तर ह्या वर्षीची थीम आहे, म्हणजे स्वातंत्र्य दिवसाची थीम आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पुढच्या जवळजवळ वीस बावीस वर्षात आपल्याला हा विकसनशील भारत आहे तो विकसित करायचा आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार सत्तेचाळीस, शंभर वर्षात आपल्याला आपल्याला विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत करायचे आहे. काय करायचे आपण? देशासाठी कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत आणि कोणते वाईट हे आपल्याला समजतं. उदाहरणार्थ तुम्हाला वाईट गोष्टी सांगितल्या तर अशिक्षितपणा, अंधश्रद्धा, भ्रष्टाचार, आरोग्याच्या समस्या, अशा अशा पुष्कळ समस्या आहेत ज्या देशासाठी चांगल्या राहतात आणि वाईट पण राहतात. पण मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यात काही रिपीट करत बसू. तर आपल्याला देशासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या वाढवायच्या आहेत आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्या कमी करायच्या आहेत. आता कोणी विचार करेल, मला काय करायचे, मी तोपर्यंत राहणार नाही. अरे हो, तू राहणार नाही, पण तुझी मुलं, मुलांची मुलं तुझ्या पिढ्यात राहतील. तर आपल्याला स्वार्थी भावनेने नाही, निस्वार्थी भावनेने आपल्याला आपल्याला देश विकसित करायचा आहे. आपण सर्वांनी संकल्प घेऊ, प्रतिज्ञा करू, देशासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या वाढवू, लोकांना प्रेरित करू आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्या कमी करू. अशानेच आपला भारत विकसित होईल दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांमध्ये जागृती करा. धन्यवाद.